Shrirang बारणेंच्या प्रचारात अजित पवार सहभागी झाल्यावरून रोहित पवारांनी टीका केली आहे. मावळ लोकसभेत मुलाचा पराभव केला त्यांचाच प्रचार अजित पवार करतायत. अजित पवारांना स्वतःचं बरंच काही पचवायचं असल्यानंच ते बारणेंचा प्रचार करतायत अशी टीका रोहित पवारांनी केली आहे. मात्र पार्थचा भाऊ म्हणून त्याच्या पराभवाचा बदला घ्यायला मावळमध्ये आलोय असं रोहित पवार यांनी सांगितलंय. तर पार्थ पवारला मोदींची किंवा पंतप्रधानांना जी सुरक्षा मिळते तशा स्वरूपाची सुरक्षा द्यावी असा उपरोधिक टोलाही रोहित पवारांनी लगावला.
खरं तर मावळ म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यापुढं येते निवडणूक ती 2019ची, ज्याच्यामध्ये पहिल्यांदाच निवडणुकीमध्ये म्हणजे लोकसभेच्या पवार कुटुंबियातील पार्थ पवार यांचा पराभव झाला होता आणि आता त्यांच्या विरोधातल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी तुम्ही आलेला आहात, कशा पद्धतीनं पाहताय?
नेते जर आपल्या सोयीनुसार तिथं सत्तेत जाऊन एकामेकाच्या मांडीला मांडी लावून बसत असतील, भूमिका
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
बदलत असतील, ह्यात नागरिकांचं काय चूक? आणि राहिला प्रश्न माझा, कारण माझा भाऊच त्यावेळेस बारणेंच्या विरोधात तिथं उभा होता. आता भावांचे वडील जे पवार साहेबांना म्हणजे अजितदादा पवार साहेबांना वडील म्हणायचे, बरोबर? वडिलांना सोडून भाजपबरोबर अजितदादा गेले, वडिलांचाही विचार त्यांनी केला नाही आणि आता मुलाचाही विचार केला नाही. ज्या व्यक्तीने मुलाचा पराजय केला त्याच व्यक्तीच्या फॉर्म भरण्याच्या दिवशी ते स्वतः तिथं उपस्थित असतात. ठीक आहे, वडील कदाचित पार्थला विसरू शकतात, पण हा भाऊ विसरणार नाही. पार्थचा जे काही पराजय झाला आहे, ज्या व्यक्तीने केला आहे त्या व्यक्तीच्या विरोधात प्रचार करण्यासाठी आणि संजोग भाऊंना निवडून आणण्यासाठी हा पार्थचा भाऊ आणि एक सामान्य कार्यकर्ता, नागरिक आणि स्वाभिमानी नागरिक आज या प्रचारामध्ये उतरलेला आहे.
आणखी एक मुद्दा आहे की पार्थ पवार यांना सिक्युरिटी द्यावी अशी मागणी येते, वाय दर्जाची सिक्युरिटी मिळावी, काय सांगाल एकूण ही जी मागणी आणि या
वाय कशाला मोदी साहेबांना जी सिक्युरिटी ती द्यायला काय हरकत आहे? त्याच्याचबरोबर दोन रणगाडे पुढे मागे ठेवावेत. ह्या सागर बंगला आहे, म्हणजे devendra fadnavis साहेब आहेत ना, ते नेत्यांच्या मुलांना सिक्युरिटी देतात, ते आमदारांना सिक्युरिटी देतात, मोठ्या मोठ्या कलाकारांना सिक्युरिटी देतात, पण सामान्य लोक कोयता गँगमुळे जे त्रस्त आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही काय करत नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह कैलासपुरी, झी मीडिया, पिंपरी चिंचवड.